आत्ता आपण आलेलो आहोत आसनगाव इंडस्ट्रीमध्ये. इथे एक कंपनी आहे Lakshmi Rubber rubber industries.
Rubber industry.
आपण त्या मालकांकडून जाणून घेऊया का रात्री या मुसळधार पावसामध्ये या गाळ्यामध्ये जे पाणी सा गेलं होतं त्यावर काय नुकसानी झाली, आपण त्यांना विचारू. काका, आपलं नाव काय?
लक्ष्मण सीताराम नवगिरे.
अच्छा, काय कालचं पाण्या पावसाने मुसळधार जो पाऊस झाला तर आपले काय काय झालं इथं या कंपनीत ते जरा सांगा.
हां, तर कंपनीमध्ये माझं रबरचं कमीत कमी पाचशे किलो रबर, पाचशे किलो व्हायटिंग पावडर, म्हणजे जो असतो सल्फर, कमीत कमी एक टन माल.
हं, हं.
पुन्हा जो कच्चा माल आहे तो पण खराब झाला.
अच्छा
पकवलेला माल तो पण जवळजवळ नाही म्हटलं तर दहा हजार पीस खराब झाले.
अच्छा. पाणी कुठपर्यंत होता रात्री?
प्लेन हे काय निशाणी आहे ना, जवळजवळ चार फूट.
चार फूट.
हां,
बरं, तरी आपलं किती आहे आर्थिक नुकसान झालेलं आहे अंदाजे?
तरी नाही मग माझे नुकसान कमी कमी म्हणलं तर सात लाखाचे.
अच्छा, आता आपल्या त्या गाळ्यात जाऊ आपण, आपण तिथली परिस्थिती बघूया.
हां,
आता आपण दुसऱ्या गाळ्यामध्ये आलेलो आहे. काका, इथं ही मशीन कसली मशीन काका?
ही rubber hydraulic press, rubber hydraulic press तीस बाय तीस साईज, म्हणजे अडीच फुटाची मशीन आहे.
अरे ओके. अच्छा, तर इथे पाणी कुठपर्यंत होता?
हा, या डाया भेटल्या ना, या डाया खराब झाल्या ना माझ्या जवळजवळ म्हणतो ते सरासरी नऊ लाखाच्या डाया आहे. ही डाई आहे, ते डाई आहे. ते म्हणजे बिना कामी झाल्या, मतलब ते चालणार नाही.
अच्छा, रात्री इथं काय परिस्थिती होती?
हां,
रात्री इथं काय परिस्थिती होती इथे या गाळ्यामध्ये काय परिस्थिती होती?
कुठं? हां, परिस्थितीमध्ये काय सांगायची हेच नाही. जास्त पाणी आला तर ते कुत्रे होते, लहान लहान पिल्लं पाण्यामध्ये तरंगले.
लहान लहान पिल्लं आहेत का इथे कुत्र्यांची?
हा, ते आहे ना, ते काय झोपलेले आहेत खाली तिथे.
अच्छा अच्छा अच्छा
ते लहान लहान पिल्लं आहे, ते कुत्रे पाण्यामध्ये काय ऑइल वगैरे लागलेले देणार आता याच्या अंगावर.
अच्छा अच्छा. हां, इथे काय नुकसान झालं काका?
हा, इथे कमीत कमी नऊ लाखाच्या डाया खराब झाल्या.
इथे काय नुकसान झालं आहे गाळ्यामध्ये?
हे काय मोठ्या मोठ्या डाया आहेत, या डाया असतात, या डाया असतात, हे बघा, हे डाया, हे या डाया वगैरे या बाजूला पण इकडं, म्हणजे ते जंग पकडणार ते आता आणि चालणार नाही ते.
अच्छा, गण-
आता फॅब्रिकेशन करायला पण दुबार चालणार, दुसऱ्या डाया बनावं लागतील नवीन.
नवीन आणावे लागतील.
हा, नवीन बनावं लागतील.
आपण पाहू शकता की हे काका आहे, त्यांचं नाव आहे कृष्णा.
हा हा,
आडनाव आपलं?
नाही, लक्ष्मण सी सीताराम नवगिरे
लक्ष्मण लक्ष्मण सीताराम नवघरे. हे जे काका आहे त्यांचे दोन गाळे होते, त्या गाळ्यामध्ये सुद्धा नुकसान झालं आहे.
प्रोपायटर.
या गाळ्यामध्ये सुद्धा डाईचं प्रचंड नुकसान झालेलं असं त्यांचं म्हणणं आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network. आपण आता आसनगाव इंडस्ट्रीमधील तिसऱ्या गाळ्यामध्ये आहे. अ, काका, तुमचं नाव काय?
मी माणिक रंगनाथ दहिरे.
अच्छा, या इंडस्ट्रीचं नाव काय याचं तुमच्या गाळ्याचं?
अ, अ, इथे स्वस्तिक एडिटी आणि इन्स्पेक्शन सर्व्हिस आणि साई टेक्नोफार्मा ही दोन्ही या ठिकाणी जॉईंटली काम करतो.
अच्छा, रात्री जो मुसळधार पाऊस झाला त्यामध्ये आपलं काय काय नुकसान झालं आपल्या याचं गाळ्याचं?
नुकसान म्हणजे या ठिकाणी असणाऱ्या आमच्या स्पॉट वेल्डिंग मशीन, आहे.
हं, हं.
पुन्हा ही आर्गॉन मशीन, वेल्डिंग मशीन आहे.
अच्छा.
पुन्हा हे एक्सरे मशीन ह्या ठिकाणी पूर्ण पाणी गेलेलं आहे याच्यामध्ये.
हं, हं. अच्छा, कुठपर्यंत पाणी होतं या गाळ्यात?
पाणी तीन फुटापर्यंत होतं.
तीन तीन फूट गाल्या में पानी.
तीन फुटामध्ये. ठीक आहे. तरी पण आपण अ, अंदाजे किती आपलं नुकसान झालं असेल?
नुकसान साधारणतः ह्याचं माझं जवळपास अं, पन्नास हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे या एक्सरेचं एक्सरेचं. आणि हे वेल्डिंग मशीन वगैरे जर ही जे आहे ती एक दीड लाखाच्या जवळपास आहे.
अच्छा, आपला काय याच्यावर इन्शुरन्स हे आहे काय आपला? अ,
इन्शुरन्स या ठिकाणी सर तसं काही प्रोव्हिजन नसल्यामुळं काही करता येत नाही.
ठीक आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.